त्याच्यावर Uddhav Thackeray येऊन गेले म्हणून मी आलो हे पहिलं चुकीचं आहे.
2 दिवसापूर्वी शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यवतमाळ जिल्ह्याच्या दौऱ्यावर येऊन गेले आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी भाजपचे नेते आणि आमदार Pravin Darekar आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून अधिक माहिती जाणून घेणार आहोत. भाऊ, काय सांगाल तुम्ही की 2 दिवसापूर्वी Uddhav Thackeray यांचा दौरा होता, त्यांची 2 सभा झाली आणि त्यानंतर तुम्हाला यावं लागलं, नेमकं कारण काय?
नाही, Uddhav Thackeray आले म्हणून मी आलो हे पहिलं तुमचं म्हणणं चुकीचं आहे. मी अमरावतीच्या दौऱ्यावर होतो. पक्षानं आमच्या एक कार्यक्रम दिला आहे शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा आणि अजेंडा आमच्या निवडणुकीचा, त्यामध्ये काय मुद्दे असावेत हे अभियान आहे देशपातळीवर. अशा प्रकारे आमचे कार्यकर्ते नेते जात आहेत, त्याचा भाग म्हणून मी अमरावतीच्या दौऱ्यावर होतो. त्या निमित्तानं या ठिकाणी एक कार्यक्रम होता. मग आमच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की मेळावा आहे राळेगावला, तुम्ही या. त्याच्यावर Uddhav Thackeray येऊन गेले म्हणून मी आलो हे पहिलं चुकीचं आहे. आणि Uddhav Thackeray येऊन काय केलं? उद्धव ठाकरे एखादा उडता पंछी येतो त्याप्रमाणे एका दिवसात 4-4 5-4 सभा घेऊन शिव्यांची लाखोली व्हायची, स्थानिक मुद्द्यांवर चर्चा नाही, विकासावर बोलायचं नाही, 2.5 वर्षाच्या कालावधीत आपण काय दिवे लावले ते सांगायचे नाही. त्याच्यामुळे लोकांना ही सगळी नौटंकी वाटते. त्याच्यामुळे Uddhav Thackeray आलेत म्हणून मी आलो असं अजिबात नाही. उलट बरं झालं ते येऊन गेल्यावर मी आलो. त्याच्यामुळे लोकांसमोर जे काही ते चित्र उभं करण्याचा प्रयत्न करत होते ते एक दिवस पण टिकलं नाही. सगळ्या गोष्टीचा पर्दाफाश केला आणि लोकांसमोर वस्तुस्थिती मांडली.
शिवसेनेमध्ये 2 गट पडल्यानंतर त्यानंतरही Uddhav Thackeray गटांवर भाजपकडून टीका केली जाते. नेमकं उद्धव ठाकरेंवर टीका का करावी लागते?
आता विरोधी पक्षाचं थोडं आम्ही काय कोडकौतुक करणार, आणि विरोधी पक्षाचं चांगलं असेल तर चार गोष्टी चांगल्या बोलू ना. उद्धव ठाकरेंनी जर बाळासाहेबांच्या विचारांना मुठमाती दिली असेल, ज्या विचारावर भाजपसोबत होते, बाळासाहेबांनी आयुष्यभर हिंदुत्वाची पताका त्या ठिकाणी उंचावली, निवडणुकीत एकत्र येऊन निवडणूक लढवली आणि जाऊन काँग्रेसच्या वळचणीला बसले, मग खरी गद्दारी ती म्हणतात ना. मग अशा वेळेला आमचं त्यांचं कौतुक करायचं. बरं, तुम्ही असं विचारत नाही कोण त्यांना की शिंदेना गद्दार म्हणत असताना मतदान तुमच्या शिवसेनेला दिलं, युतीला दिलं म्हणता, मग तुम्हाला जे मतदान झालं तेव्हा भाजप युतीत होती ना, आणि राज्यातल्या जनतेने जनाधार दोन्ही पक्षांना दिली होती, सत्ता दिली होती. मग तुम्ही गद्दारी करून काँग्रेसबरोबर गेलात, मग गद्दार खरे कोण, तुम्ही की शिंदे साहेब?
आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी असल्यामुळे जर सत्य सांगितलं नाही, आता उद्धवजी ठाकरे येऊन बोलत होते, तुम्हाला घरं दिली का सांगा, नाही. तुम्हाला त्या ठिकाणी गॅस दिले का, उज्ज्वला गॅस नाही. तुम्हाला त्या ठिकाणी पीक विम्याचं काय झालं, नाही. सगळं शेतीत काय झालं, नाही. आता चारही गोष्टीची मी उत्तरं दिली. घरं दिली तर पंतप्रधान आवास योजनेतनं देशात कोट्यवधी घरं दिली, महाराष्ट्रात कोट्यवधीची घरं आहेत. उज्ज्वला गॅस त्या ठिकाणी लाखोच्या संख्येने दिले गेले, विदर्भात मोठ्या संख्येने दिले गेले. 1 रुपयात पीक विमा दिला शेतकऱ्यांना, 6,000 राज्य शासन, 6,000 केंद्र शासन, 12,000 किसान सन्मान निधी देतोय. त्यामुळे जे ते बोलले त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याची संधी मला या निमित्तानं मिळाली आणि एक प्रकारे त्यांच्या टोमणेबाजीला, टीकेला या ठिकाणी एक उत्तर सभाच आमची राळेगावची झाली.
आपण आता सध्या भाजपनं आपकी बार 400 पारचा नारा दिलेला आहे. उद्धव ठाकरे यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर असताना त्यांनी अशी टीका केली भाजपवर की 400 जागा कशाला, यांना संविधान बदलावायचं आहे का, काय म्हणाल तुम्ही?
मला वाटतं जी गोष्टच नाही आहे, जसं मुंबई भाजपला तोडायची आहे महाराष्ट्रापासून, तर कोण तोडतंय? देवेंद्रजींनी सांगितलं, कोणाचा बाप आला तरी देवेंद्रजींनी सांगितलं की मुंबई महाराष्ट्रापासून अलग होऊ शकत नाही. आता आपल्या हातात काय मुद्दे नाही राहिले, मग तशा प्रकारचं आता संविधान तोडायला निघालेत. कोण संविधान तोडतंय? बाळासाहेबांचं संविधान एवढं भक्कम आहे, कोणाचा बाप आला तरी ते संविधान तोडू शकत नाही. आणि त्याच्यामुळे आता असे जर चित्र उभं केलं नाही, भावनिक चित्र उभं केलं नाही, तर त्या ठिकाणी आपलं काय होणार? या वैफल्याने उद्धव ठाकरे ग्रासलेत. म्हणून असं जी गोष्टच नाही ती गोष्ट बिंबवून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, वातावरण कलुषित करण्याचा प्रयत्न आहे.
नक्कीच आज रत्नागिरीच्या इथे सभा पार पडली उद्धव ठाकरेची आणि त्यामध्ये त्यांनी भाजपचा असा उल्लेख केला आहे की हा भाजप हा भाडोत्री पक्ष आहे. कसं बघताय?
पहिलं आपल्या लोकांना सांभाळता आलं नाही. भास्कर जाधव परवा काय बोलत होते गुहागरचे तिथले आमदार, त्याचं आत्मपरीक्षण करा. आणि चांगली लोकं त्या ठिकाणी जर पक्षात आली असतील आणि ताकदीनं काम करत असतील तर तुमच्या पोटात काय दुखतंय? तुम्हाला त्या लोकांची किंमत कळली नाही, तुम्ही घरात ठेवलं नाहीत, त्यांना लाथा मारून काढलं, काही स्वतःहून गेले. राज ठाकरे साहेब राहू शकले नाहीत, तुम्ही सामावू शकले नाही, नारायण राणेंना ठेवू शकला नाहीत, रामदास कदमना ठेवू शकला नाहीत, एकनाथ शिंदेना जावं लागलं, आमच्यासारखे कार्यकर्ते भाजपमध्ये आले. याचं आत्मपरीक्षण करा ना. अख्खा पक्ष गेला तरी शिव्या आणि द्वेषाचं राजकारण सुरू आहे.
आता भाडोत्री आहे, तुम्ही तुमचा पक्ष संपतोय ते बघा, भाजपची चिंता करू नका. भाजपकडं त्या ठिकाणी ओघ लागला आहे, त्याच्यामुळे लोकं आमच्याकडे येणार, आमच्याकडे प्रवेशाची रिंग लागले आणि चांगल्या लोकांना भाजप घेणार. तुमच्या बोलण्याला आम्ही त्या ठिकाणी किंमत देत नाही. सर्व व्यापक असं एकत्रित सगळ्यांना घेऊन विकासाचं राजकारण भाजपला हवं आहे.
यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदे गट की भाजप?
नाही, याचं उत्तर लवकरच मिळेल, पण जे असेल तो महायुतीचा उमेदवार असेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना त्या ठिकाणी पंतप्रधान करणारा खासदार असेल. लवकरच उमेदवार आणि कोणाकडे जागा असेल हे स्पष्ट होईल.
नक्कीच आपल्यासोबत होते भाजपचे आमदार दरेकर यांनी विविध प्रश्नांना उत्तर दिले. Sanjay Rathod, Saam TV news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.